4 दिवसापूर्वी 4 अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराचा जो गुन्हा दाखल झालेला होता, त्या गुन्ह्यातील जे दाम्पत्य आहे, त्या दाम्पत्याकडे आम्ही तपास करत असताना सदर लैंगिक अत्याचारातला अजून एक जो आरोपी आहे त्याच्या बाबतीत त्याच्या ठाव ठिकाणाबाबत इंट्रोगेशन करत असताना त्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार आरोपीने सांगितल्यामुळे आज रोजी त्याने दिलेले जे काही कबुली जबाब होतात त्याप्रमाणे त्या कबुली जबाबाची खात्री करण्याकामी आम्ही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, वैद्यकीय पथक, फॉरेन्सिक सायन्स टीम यांच्यासह त्यांनी जी दिलेली माहिती होती की त्यांनी त्या आरोपीचा गळा दाबून खून केलेला आहे आणि त्याची बॉडी पुरून ठेवलेली आहे, याची शहानिशा केली असता आरोपीने दिलेल्या जबाबाप्रमाणे त्याने खून केल्याची खात्री झालेली असून पुढील तपास करत आहोत.
त्या खून झालेल्या व्यक्तीचं नाव काय?
खून झालेला व्यक्ती आमचा पाहिजे आरोपी होता, जो लैंगिक अत्याचारातील गुन्ह्याचा. त्याचे 2 आडनावं आहेत, एक सारंगधर उर्फ गाडेकर.
आरोपीने नेमकं कोणत्या कारणातून त्या याला मारलं?
त्याच्यामध्ये आमचा जो सुरुवातीचा तपास आहे तो लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचा असल्यामुळे त्याचं जास्त डिटेल्स अजून सांगता येणार नाही, पण तरीही त्याचं निश्चित कारण काय आहे ते तर तो साधारणतः मार्च महिन्यामध्ये याने हा खून केलेला आहे.
कधी झालेला असावा?
खून करताना ज्या दिवशी सकाळी 10 वाजता खून केल्याचं आरोपीने सांगितलेलं आहे आणि रात्री 10च्या सुमारास त्याने ती बॉडी लपून ठेवलेली आहे.
यात आणखीन आरोपी उघड होण्याची शक्यता आहे का?
तपासामध्ये समजेल. लैंगिक अत्याचाराचा गुन्ह्याच्या तपासादरम्यान अटक आरोपींनी खून केल्याबाबत कन्फेशन मिळाल्यामुळे त्याची खातरजमा केली असता सदर आरोपींनी खून करून बॉडी लपून ठेवलेली होती. ती दवणगाव शिवारामध्ये जो आरोपी राहत होता त्याच्या घराच्या पाठीमागेच उत्खनन करून ती काढण्यात आलेली आहे. सदरचा जो लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचा तपास तसेच आज जो नवीन रिव्हील होणारा जो गुन्हा आहे खुनाचा, ह्या दोन्ही कारवाया ज्या आहेत त्या माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या पथकाने तपास केलेला आहे आणि पुढील तपासही सुरू आहे.